बघा ही भूत. मळ्यातून आलोय, म्हणलं आता बसावं, दोघं दोघं येऊन बसलेत रेटून खेटून. <laughs> बबडी गुरगुर गुरगुर चालली. हा झालं बघा आता शेड आवरून. आता तूस कोळसा आला की सगळं ओकेमध्ये. सारखं उठत येत बसत येत, काय खरं नाही रे देवा. बबडी काय एवढ्या अडचणीत बसायची गरज आहे का सांग आता. हा बंडू बसला होता ना तरी तुला पण पाहिजे का गं? ए लबाड, लय अडचणीत लागतं यांना. हे बघा हे स्वयंपाक कोण करणार आहे? तुमचे आईबाप येते का करायला? हा बघा गाडीचा आवाज ऐकून कशा पळाल्यात. किती त्यांना पोरगा आलाय बाहेर, गाडीचा आवाज ऐकला लगेच पळाल्या. कुठं जायचं कुठं जायचं?
बबडा.
गाडीचा आवाज ऐकला. बघा आमची भूत. काय खरं नाही रे देवा यांचं. काय त्या साडीचं केलंय, रात्री वाळली नाही म्हणून खुर्चीवर आणून टाकली, घेतली खाली सगळी, परत धुवायचं ताण. अडकलं ते अडकलं. <laughs> बबडी अडकली. कशी अडकली, कसा गोंधळ करून ठेवलाय सगळा. <laughs> सकाळ सकाळ बघा यांना कशी मस्ती सुस्ती. जेवढे जीव लावते तेवढेच मारामारा करते. बंडू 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 आता रट्टे खातो. बंडूसाठी ऑनलाईन काय मागितले बघा. काय म्हणते त्याला?
Pet collar.
आ
Pet collar.
Pet collar मला पण माहीत नाही. त्याचे ते बॉक्स दाखव.
ढिल्ल होत चाललंय काय?
सैल केलं वाटतं.
दुपारीच कुरिअर आलंय, तेव्हा आम्ही मळ्यात होतो.
झालं पूर्ण पॅक झालं.
हे लागलं घेऊन पळायला.
ए, काय कुठं पडतो?
<laughs> ती एकमेकाच्या आता ओढते. <laughs>
थांब थांब बे.
तीन आलेत त्याच्यात, है ना? एक तुला बांध,
चल घे बरोबर.
ए नाही, सॉरी.
एक ह्या बोक्याला बांधा घरच्या.
एक पट्टा बारका आहे साईज प्रमाणे.
बंडू,
हिला घाला पिंक वाला.
बंडू, ते घुंगराला <laughs> घेऊन पळत बांधायचं ना तिला पिंक कलर, बबडीला पिंक कलर.
हा, पिंक कलर कळलं असतं मग मुलगा मुलगी म्हणून.
त्याला काय?
आता इथे घुंगराबरोबरच खेळत बसणार.
घुंगरू.
हो हो.
आता यांना सवय नाही आहे बघा, ते कशी येड्यावानी करते ते घुंगरू वास.